अठ्ठावीस ते बत्तीस आठवड्याच्या आसपास ऑब्स्टेट्रिक डॉपलर हे केलं जातं. त्यामध्ये बाळाला रक्तपुरवठा कसा आहे हे आपल्याला कळतं आणि बाळाची ग्रोथ अप्रोप्रिएट आहे का हेही कळतं. आणि काही हायरिस्क प्रेग्नन्सीजमध्ये सहाव्या महिन्यापासून, जे अठ्ठावीस आठवड्यापासून मंथली इंटरवल ग्रोथ बघण्यासाठीही स्कॅन केले जातात. आता हायरिस्क प्रेग्नन्सीमध्ये रिपीटेडली स्कॅन जेव्हा आम्ही सांगतो तेव्हा काही आजी लोक किंवा काही पेशंट्स म्हणतात की मग हे रिपीटेड करता तर हे बाळाला अपायकारक आहे का? बघा, एक्सरे आम्ही प्रेग्नन्सीत रेकमेंड नाही करत, कारण एक्सरेचा बाळा बाळा एक्सरेमुळे बाळात व्यंग येऊ शकतात आणि ते रेडिएशन आहे. परंतु अल्ट्रासोनोग्राफी, सोनो म्हणजे साऊंड, सोनोग्राफीमध्ये आपल्याला ऐकू न येणाऱ्या साऊंड वेव्सचा यूज करून बाळाच्या इमेजेस मिळवल्या जातात, म्हणून हे बाळासाठी अपायकारक नाही. रिपीटेड स्कॅन्स बाळासाठी अपायकारक हे नसतात. आता जर काही कारणास्तव इतक्या सोनोग्राफी जमत नसतील तर कुठल्या दोन महत्त्वाच्या सोनोग्राफी, तर तिसऱ्या महिन्याच्या शेवटी जी केली जाते N T N B scan किंवा जेनेटिक स्कॅन, आणि पाचव्या महिन्यात केलेली सोनोग्राफी म्हणजे anomaly scan म्हणजे व्यंगाची सोनोग्राफी, ह्या दोन अत्यंत महत्त्वाच्या सोनोग्राफी असतात.